नमस्कार, मी कवी गणेश महादेव औरंगे, श्रीगोंदा. मी आपणासमोर माझे आले गजानन आले हे गीत सादर करीत आहे. आले गजानन आले. आले गजानन आले, भक्ती रसात गण न्हाले. आले गजानन आले, भक्ती रसात गण न्हाले. या हो या गणराया या, आम्हासी पार कराया या. या हो या गणराया या, आम्हासी पार कराया या. अपार आनंदमनी झाला तुमचे आगमन होता. अपार आनंदमनी झाला तुमचे आगमन होता. 10 दिवस उत्सवाचे देवा ऊर्जा आम्हा देती. 10 दिवस उत्सवाचे देवा ऊर्जा आम्हा देती. शिवनंदनांची महिमा आहे फार अगाध. शिवनंदनांची महिमा आहे फार अगाध. सारे दुःख दोष हरती नाम श्री गणेशांचे घेता. सारे दुःख दोष हरती नाम श्री गणेशांचे घेता. गणपती मंडळात आणला माझ्या बप्पानी उत्साह. गणपती मंडळात आणला माझ्या बप्पानी उत्साह. शुभ कार्याचा आरंभ करू चला मिळून रे सारे. शुभ कार्याचा आरंभ करू चला मिळून रे सारे. आले गजानन आले, माझे गजानन आले. आले गजानन आले, माझे गजानन आले. धन्यवाद. जर आपणास माझे हे गीत आवडले असेल तर माझे कवी गणेश औरंगे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.